नमस्कार पशुपालक बंधूंनो, गोविंद डेअरी सातत्यानं पशुपालकांसाठी वेगवेगळी प्रशिक्षणे आयोजित करत आला आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपला पशुपालक वर्ग हा सक्षम आणि आत्मनिर्भर व्हावा, त्यांनी शाश्वत आणि प्रगत दुग्ध व्यवसाय करावा. तो व्यवसाय करत असताना त्यांनी तो व्यवसाय तंत्रशुद्ध व वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून करावा. त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करावेत. चांगल्या उच्च गुणवत्तेच्या, अधिक दुग्ध क्षमतेच्या अशा गायी त्यांनी त्यांच्या गोठ्यावरती निर्माण कराव्या. त्या दुग्ध व्यवसायातून त्यांचं अर्थकारण सुधारावं आणि आपला पशुपालक हा उन्नत व्हावा, यासाठी गोविंद डेअरी सातत्यानं प्रयत्न करत असते. आणि याच पार्श्वभूमीवर आपल्या पशुपालक बांधवांना मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देण्यासाठी नेदरलँडवरून ॲडमार्क हे आले होते. त्यांनी आपल्या पशुपालकांना गायी कशा सांभाळाव्यात, आपल्या गायींना कसं ओळखावं, आपण कोणत्या गायींची निर्मिती केली पाहिजे, आपण त्या गायींसाठी चारा कसा दिला पाहिजे, गायी आपल्याला काय सांगू इच्छितात, गायी आपल्याला काय संकेत देतात आणि हे संकेत ओळखून आपण आपला पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय कशा पद्धतीनं उन्नत करू शकतो, याविषयी त्यांनी भरपूर असं मार्गदर्शन आपल्या पशुपालक बांधवांना दिलं. गोविंद डेअरीच्या बऱ्याच गोठ्यावरती जाऊन त्यांनी हे प्रशिक्षण दिलं आणि या प्रशिक्षणाचा आपल्या पशुपालक बांधवांना भविष्यात भरपूर असा फायदा होणार हे निश्चित आहे. धन्यवाद.